काल सोळा तारखेला <coughs> महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थित तथा आंबा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय रमेश कौजे आणि साहेब यांच्या नेतृत्वात आमच्या गावचे सुनील आवळा गावचे सरपंच गोंद बापू ससाने यांनी जाहीर प्रवेश केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटामध्ये त्यानिमित्त ही पत्रकार परिषद आहे आमच्या सोबत आले आम्ही विरोधक होता ती अडीच वर्षाचा कार्यकाळ झालेला आहे ग्रामपंचायतचा तर गोविंद ससाने यांचं नेतृत्व तो आलेला होता तर विकासासाठी ही जी नेतृत्व आहे आमच्यासोबत साहेब सरपंच म्हणून जे आलेले आमच्यासोबत त्यांचं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुमील लाव यामध्ये त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे कारण सांगायचं एवढंच आहे की त्यांचं पक्षप्रवेशामुळे ही पत्रकार परिषद आयोजित केली ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे नेमकं काय घडामोड झाली आणि कशासाठी झाली हे थोडक्यात सर्वांना कळणंही गरजेचं आहे मला सांगायचं एवढंच आहे मला काय कोणावरती ही टीका करायची नाही कारण पक्ष सोडताना कोणावर तरी टीका करायची म्हणून आपण पक्ष सोडतोय असं नाही मला आमचे आदरणीय खासदार बजरंग बाप्पाजी सोनवणे यांना एवढं सांगायचंय की बाप्पा मी तुमच्या नेतृत्वामध्ये ग्रामपंचायत लढवली ग्रामपंचायतला सर्वांनी गावकऱ्यांनी तुम्ही सर्वांनी मदत केली सरपंच पदावर बसवलं त्यानंतर जी काही थोडाफार काळ आहे तो सुरळीत चालला त्याच्यानंतर लोकसभा आली लोकसभेचं तुम्हालाही माहिती आहे की मी तिकीट भेटायच्या अगोदरपासून तुमच्याबरोबर पुण्यापर्यंत पूर्ण वेळ तुमच्याबरोबर राहिलो त्याच्यानंतर मला अधूनमधून कुणीतरी एक दोन भेटलेही माणसं की थोडं या वेळेला आम्हाला मदत करा परंतु बाप्पा तुमच्यावर माझं प्रेम असल्यामुळं मी कोणाच्याही बोलतापाला बळी पडलेलो नाही आणि नव्हतो आपण ज्यावेळेस बीडला फॉर्म दाखल करायला गेलो त्यावेळेस आपण पूर्ण बरोबर होतो त्याच्यानंतरही बरोबर राहिलो गावामध्ये जेवढे काही माझे ओळखीचे माणसं असतील पाहुणे असतील तिथं मी प्रयत्न प्रामाणिक केला परंतु मला त्या प्रमाण प्रमाणिक कामाची प्रमाणपत्राची गरज नाही माझा तुमच्यावर भरोसा आहे परंतु तुमचे जे काही बडवे आहेत बरोबरचे या मी दोन वर्ष वाट पाहिली एकाही कामामध्ये बडवे जे लोक आहेत ते पूर्ण विरोधाचंच काम करत करत राहिले आता विरोधकांना विरोधकाचं राजकारण करायला पाहिजे पण तो गाव लेवलला विरोध एकदा निवडणूक झाल्याच्या नंतर विरोधच नसायला पाहिजे ह्या मताचा मी आहे मला ज्या लोकांनी पाठीमाग सिव्या देण्याचंही काम केलं त्यांचाही बाप्पा मी कुठलाही अडवलेला नाही आणि अडवणार नाही मला ना ना। ना ना। लोकांसाठी काम करायचं लोकांच्या मध्ये राहत असताना लोकांच्या एवढ्या तक्रारी एवढ्या समस्या आहेत आता तुम्ही सोने जवळचं जर उदाहरण बघायचं म्हणलं तर तुम्ही अडीच वर्षामध्ये मी पूर्ण वेळ देऊन असतील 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 कोणत्या पद्धतीचे ती भांडणं अडीच वर्ष पोलीस स्टेशनला एफ आय आर नोंद देण्याचं काम मी केलं ते काम करण्याचं जे योग आला ती लोकांनी मला निवडून दिल्यामुळं चाला त्याच्यानंतर गावचं काम करीत असताना बऱ्याच वेळाला निधी हा कम कमी पडत असतो त्या निधीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत काही तुमच्या बरोबर जे अवतीभोवती राहणारे लोक आहेत त्यांनी पोचू न देण्याचं काम केलं त्यामुळं गावात निधी कुठल्याही स्वरूपाचा उपलब्ध होऊ शकला नाही आज ज्या पद्धतीनं आम्ही प्रवेश घेण्याचा विचार केला एक नाराज होऊन तुमच्यावर नाही तुम्ही आदरणीय खासदार आहेत आदरणीयच राहणार आहेत माझ्यासाठी पण तुमच्या आवतीभोवतीचे जे बडू आहेत त्यांच्यामुळं तुम्हाला एक दिवस तुम्हालाही विचार करायला भाग पाडणार आहे ते लोक त्याच्यामुळे तुम्ही वेळीच सावध व्हा मी आज गावच्या लोकांच्या हितासाठी गावच्या लोकांच्या प्रश्नासाठी अजितदादा गटामध्ये गेलेलो आहे आदरणीय आडसकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये काल राज्याचे उपमुख्यमंत्री रेस्ट हाऊसला बीडला आले में त्या ठिकाणी आम्ही अधिकृतरित्या प्रवेश केलेला आहे त्याबद्दल मी मला त्यांनी गावच्या विकासासाठी विकासाची गंगा आणण्यासाठी सामावून घेतलं त्यामुळं त्यांचंही त्या माझं माझ्याकडून मनापासून आभार व्यक्त करतो राहिला दुसरा मराठा आरक्षण चालू होतं बाबा त्यावेळेस परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये सर्वांनी पाहिलेली आहे त्यावेळेला मी पावसामध्ये पूर्ण सुनीजवळा गावकऱ्यांना विचारा सरपंचाला घेऊन आंदोलन पावसामध्ये करणारा मी एकमेव कार्यकर्ता सुरुवातीला होतो त्याच्यानंतर आपले आमचे मित्र संतोषजी देशमुख यांचा जो काही निर्घून असा खून झाला त्यासाठी आम्ही आझाद मैदानावरती आंदोलनासाठी सरपंच परिषदेमार्फत गेलो त्यामुळं मी समाजाच्या प्रत्येक समाजाच्या घटकाबरोबर राहिलेलो राहिलेलोय परंतु तुमच्या बरोबरचे माणसं तुम्हाला तुमच्या कानापर्यंत काय येत असेल मला माहीत नाही परंतु ह्यांचं प्रत्येक चावडीचावडीवर बसणार कुठंतरी बसणार नुसत्या टवाळ ह्या टवाळखोरांना कंटाळून आज मी गावचा विकासासाठी हा निर्णय घेतलेला आहे <coughs> सर hmm. तुम्ही पक्षप्रवेश केला दादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये तर तुमचे ग्रामपंचायत सदस्य व तुमचा मित्रपरिवार आणि किती ग्रामस्थांनी पक्षप्रवेश केला आता माझ्या माझ्या बरोबर ते ऑलरेडी बबन जोगदार हे ग्रामपंचायत सदस्य महादेव वशेकर हे ग्रामपंचायत सदस्य मिनास पठाण हे ग्रामपंचायत सदस्य प्रताप वैरागे हे ग्रामपंचायत सदस्य कल्याण पवार हे ग्रामपंचायत सदस्य से, सेवा सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन हुसेन पठाण सेवा सहकारी सोसायटीचे सदस्य भागवत कोकाटे सुनील ससाने आणि बाबू गायकवाड विष्णू कर्वे एवढे लोक आणि आपले माजी सरपंच भागवतजी पवार त्याच्यानंतर युवा उद्योजक आणि अविनाशरणीय नवाब माह आपण या कार्यक्रमात असं म्हटलं होतं त्याची बातमी प्रकाशित झालेली होती की खासदार बप्पा तुम्ही माझे एक जीवलक मित्र आहेत मी केव्हाच तुमची साथ सोडणार नाही मग बप्पांची साथ तुम्ही आज घडलं का सोडली खरंय तुमचं कारण बाप्पा मला या अभिमान आहे की बाप्पा देशाच्या सर्वोच्च पदावर गेले बीड जिल्ह्याचे खासदार म्हणजे सर्वोच्च पद आहेत माझे मित्रच आहेत परंतु त्यांच्या जवळचे जे बडवे म्हणतोय मी मला शब्द वापरला की बडवे ह्यांनी बाप्पाच्या कान भरण्याचं जे काम केलं मला एवढंच अपेक्षा होती बाप्पाकडून की बाप्पानं त्या कुठल्या तरी गोष्टीची शहानिशा करून मला एकदा तरी सांगायला पाहिजे होतं की आपण एका जागेवर बसू परंतु बाप्पांनी ती काय दखल घेतलेली नाही मला वाटतं आता बाप्पा मोठ्या पदावर आहेत त्यांना आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याची गरज राहिलेली नाही पटन सर तुम्ही आताच म्हणला की सर पहिले एक सत्ताधारी होते ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि आपण एक विरोधक होतो तर आता तुमच्या दोघांची सांगड बसून गावचा विकास कसा कराल तुम्ही आम्ही एक विजय घेतलेलं आहे ही काय एका दिवसात प्रवेश झालेला आहे त्यांना जी तकलीफ होती दोन अडीच वर्षापासून त्यांना बाधा अधिक होते त्यांच्या गटातलं विषय की अंतर्गत मी त्याच्यावर जास्त काही बोलू इच्छित नाही राहिला विषय की बाबा आता सरपंच आले तर जुळून घ्यायचा विषय असा आहे की आमचं आडसकर साहेबांचं राजकारण ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या तत्वावर चालते शब्द देताना आडसकर साहेबाची खोबी अशी की मला जे अभ्यास आहे समजा आडसकर साहेबाचा तर अजितदादा पवार साहेब आणि रमेश आडसकर साहेब यांच्यात बरंच काही साम्य दोघांची पिशाई अशी आहे की जी काम होते त्याला ती होकार देतात किंवा यश मागतात जी होत नाही ती तोंडवर तो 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 नाही म्हणून देतात त्यांना लोक झुलवायचे ही त्यांच्या त्या अख्ख्या राजकीय काराकिर्दीत नाही त्याच पद्धतीनं जो आमचा नेता आडसकर साहेब जो शब्द देतील तो अर्थी त्यांना त्यांची आणि गोविंदराव शासनाची त्यांची चर्चा झाली त्याच्यानंतर आमच्याकडे आमच्यासारखे सारखे छोटे कार्यकर्त्यात किंतू परंतु नाही अडीच वर्षात जी अधुर काय गोविंदरावचं विकासाच्या माध्यमातून गावचं जे विजन आहे त्यांचं ती जी राहिले त्यांना आम्ही शंभर टक्के पूर्ण ताकदीनं सक्षमपणे आम्ही पूर्ण साधू त्यांना आपल्याला आप एक असा प्रश्न आहे की सोने जवळच्या ग्रामपंचायतच इलेक्शन असेल आता हा ग्रामपंचायतचा गावगाड्याचा कारभार असेल यामध्ये वेळोवेळी आपण एक मार्गदर्शक म्हणून भूमिका बजवलेली आहे आणि आज बजवत आलेला आहात तर आता हे जे पक्षप्रवेश झालेला तर त्याबद्दल आपण काय सांगा हे जे पक्षप्रवेश झालेला आहे हे गावकऱ्यांच्या हिताचा आहे कारण हे जे आताच आपलेली सरपंचाने जी वाचता किली किंवा ही विषय गावात काय अडचणी येतात काय काय समजावून तयार तर ह्याच्यावर किल्लेरी डियावाय याकर तर समजा ही समदी ओलाढाला झालेली आहे ससाने साहेब आता काही दिवसामध्येच जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणूक जवळ येऊन ठेपलेला आहे आपण काय तसं निवडणूक लढण्याचा निराधार करून तर हा पक्ष प्रवेश केला नाही ना नाही प्रथमत तुम्हाला सांगायचे की मला कुठलीही पंचायत समिती लढवायची नाही जरी पक्षाने सांगितलं पंचायत समिती लढवा तरी मला पंचायत समितीला उभारायचं नाही किंवा पक्षाला उभारायचं नाही मला माझ्या गावकऱ्यांसाठी काम करायचे आणि जेवढा कार्यकाळ आहे ती गावकऱ्यांसाठीच करणार आहे मला कुठल्याही पदाची अपेक्षा नाही I'm आपण खासदार बजरंग बाप्पा यांची साथ सोडली असं काय अचानक झालं की हो, साथ सोडायची गरज पडी कारण तुम्ही निवडणुकीत मी तुमची निवडणूक पाहिलेली आणि निवडणुकीच्या जल्लोषात तुम्ही मोठा उत्सव साजरा केला होता बजंग बाप्पाच्या मार्गदर्शनाखाली मग असं का अचानक झालं की बाबा बजरंग बप्पाची साथ सोडून आपण राष्ट्रवादी रमतं निवडणुकीमध्ये जल्लोष केला एक सर्वोच्च पद आमच्या जवळच्या माणसाला भेटलं त्यामध्ये आनंद हा नक्की असतो परंतु मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या जवळचे जे अवतीभोवती लोक आहेत हे लोक कुठलाही गावामध्ये निधीचा कार्यक्रम असेल कुठलाही असेल तर ते विरोध करण्याशिवाय दुसरं काहीच काम करत नाही त्यामुळं मला हे नाविला जाणं हा पक्ष प्रवेश करावा लागतो त्यांच्या अवतीभोवती असणार मनाबद्दल बोलताय आता कसं आहे तेवढं त्यांना नावं घेऊन जी काळ्या करणारे लोक असते यांना नावं घेऊन इतर सर्वांसमोर मला आणायचं नाही फक्त ओळखून घ्यावा कि जवळच्या माणसामुळं माणसं किती तुटायला लागले ती त्यांनी ओळखून घ्यावा जो तुम्ही वारंवार तुमच्या काही स्थानिक लेवलच्या व्यक्त करत आहात तो रोष खासदार महोदयांना ज्ञात होता आता बजरंग बाप्पाला हा रोष माहीत होता का नाही त्यांनाच माहिती कारण माझ्यापर्यंत मी कधी त्यांना हा विषय तक्रारीचा घेऊन गेलो नाही आणि त्यांना कधी विषय केला नाही परंतु मला एवढंच माहिती आहे की बाप्पाला सोनीजवळ म्हणजे त्यांचं गाव असल्यासारखे त्यांना सगळ्या गोष्टी ज्ञात असतील अशी माझी धारणा आहे पाणी आणि तुम्ही तुम्ही शेवायचा असं सांगितलं नाही खरंय ना, ना ज्यावेळेस बाप्पा सारणीला राहायचे त्यावेळेस ज्यावेळेस बाप्पा गावांमध्ये यायचे त्यांचा आम्ही त्यांच्या घरी जायचं त्यांनी आम्हाला हक्कानं ते भातच खायचे पहिले आणि त्यावेळेस आम्हाला त्यांनी खाऊ घातलेलं आहे